श्री स्वामी समर्थ. गरुड पुराणानुसार घरात ह्या 5 गोष्टी असतील तर लक्ष्मी येत नाही. गरुड पुराणाचं रहस्य. घरात दारिद्रता येण्यापूर्वी मिळणारी इशारे. गरुड पुराणातील रहस्य. कोणत्याही माणसाचं एक स्वप्न असतं, यशस्वी व्हायचं, श्रीमंत व्हायचं, आयुष्यात भरभराटीचं जीवन जगायचं. पण कित्येक लोक आयुष्यभर राबतात, झटतात, तरीही त्यांच्या घरात दारिद्र्यच सावट काही केल्या जात नाही. त्यांना वाटतं हे त्यांच्या नशिबाचा दोष आहे, पण सत्य हे आहे की हा दोष त्यांच्या कर्माचा आणि वास्तुशास्त्राच्या दुर्लक्षाचा असतो. तुम्हीही जर सातत्याने आर्थिक तणाव, घरातले वाद, नशिबाने साथ न देणे, सतत रोगशोक, मनशांतीचा अभाव यासारख्या समस्यांनी त्रस्त असाल तर ही माहिती तुमच्यासाठी आयुष्य बदलणारी ठरू शकते. आज आपण जाणून घेणार आहोत गरुड पुराणात सांगितलेले 10 अचूक आणि अत्यंत प्रभावी नियम, जे पाळले नाहीत तर देवी लक्ष्मी रुसते आणि दारिद्रता तुमच्या आयुष्यात घर करते. हे उपाय तुमचं नशीब बदलू शकतात, पण लक्षात ठेवा, ही माहिती सर्वसामान्य नाही. ही आहे सनातन परंपरेची, परमसत्याची आणि आयुष्य घडवणाऱ्या आध्यात्मिक ज्ञानाची. तर मित्रांनो, ही माहिती सुरू करण्याआधी तुम्ही सर्वांना एक छोटीशी विनंती, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला थोडाही उपयोगी वाटला तर नक्की लाईक करा. तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये भक्तिभावाने लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हे दोन्ही शक्तिशाली नाम जे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा आणतील. गरुड पुराणानुसार अशा 5 सवयी ज्या आयुष्यात दारिद्र्य आणतात. प्रत्येक माणूस आपल्या आयुष्यात नेहमीच पुढे जावं, यशस्वी व्हावं असंच इच्छितो. त्यासाठी तो प्रामाणिकपणे मेहनतीने मेहनतसुद्धा करतो. पण इतकं सगळं करूनही काही माणसं आयुष्यभर गरीबच राहतात, गरिबीच्या चक्रात अडकून राहतात. ते श्रीमंत होण्याची स्वप्न पाहत राहतात, पण सध्याच्या स्थितीला दोष देत राहतात.
अज्ञानवश त्यांना हे समजत नाही की त्यांच्या जीवनातील ही दारिद्रता त्यांच्या चुकीच्या वास्तुशास्त्र कारणांमुळे आहे. ही दारिद्रता त्यांच्या घरात स्थायिक झाली आहे आणि ते फक्त नशिबालाच दोष देत राहतात. घर भाड्याने घेताना किंवा स्वतःचं घर बांधताना वास्तुशास्त्राचे नियम पाळणं अत्यंत गरजेचं असतं. त्याकडे दुर्लक्ष केल्यास दारिद्र्यतेला घरात आमंत्रण दिलं जातं. वास्तुशास्त्र पाळलं नाही तर त्या घरात राहणाऱ्यांमध्ये मतभेद, भांडणं सुरू होतात आणि अशा वातावरणात माता लक्ष्मी त्या घरातून निघून जातात. परिणामी गरिबी मूळ धरते. सनातन धर्मातील 18 पुराणांपैकी एक गरुड पुराण, ज्यामध्ये भगवान विष्णू आणि गरुड यांच्यातील संवाद वर्णन केलेला आहे. त्यात धर्म, जीवनशैली, मृत्यू, अंतिम संस्कार आणि पुनर्जन्म यासारख्या गोष्टींचा उल्लेख आहे. गरुड पुराणात भगवान विष्णूंनी काही कारणं सांगितलेली आहेत ज्यामुळे माणसाच्या आयुष्यात दारिद्रता येते. 1. स्वयंपाकघरात झुटे म्हणजे उष्टी भांडी ठेवणे. जर आपण रात्री उष्टी भांडी स्वयंपाकघरात ठेवतो आणि ती न धुता झोपतो तर घरात दारिद्र्याचा वास होतो. त्यामुळे रात्री स्वयंपाकघर नीट स्वच्छ करून झोपावं आणि चूल किंवा तवा उलटा ठेवू नये. 2. काटेरी झाडं. ज्या घरात काटेरी झाडं जसं गुलाब, कॅक्टस लावलेली असतात तिथेही दारिद्र्यतेचा वास असतो. त्यामुळे असे झाडं घराबाहेर लावावेत. 3. घरगुती भांडणं. घरात सतत भांडण, वाद, कलह होत असेल तर लक्ष्मी माता रुसतात आणि दारिद्रता येते. त्यामुळे घरात शांतता राखावी. 4. दीपदान. संध्याकाळच्या वेळी घरात अंधार असेल, दिवा न लागलेला असेल तर तिथे दारिद्र्याचा वास असतो. त्यामुळे रोज संध्याकाळी घरात दिवा लावावा आणि भजन पूजन करावं. 5. अस्वच्छता. घरात जर घाण, कचरा, अंधार, कोळसा असेल तर तिथे दारिद्र्य टिकून राहते. म्हणून घर कायम स्वच्छ ठेवावं. 6. मळलेले कपडे. जो व्यक्ती नेहमी घाणेरडे कपडे घालतो, स्नान करत नाही, त्याच्यावर लक्ष्मी मातेची कृपा राहत नाही. त्यामुळे दररोज स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. 7. पूजास्थळ अस्वच्छ असणे. ज्या घरात देवघर किंवा पूजास्थळ अस्वच्छ असतं तिथेही दारिद्रता वास करते. देवघर कायम स्वच्छ आणि सुगंधी ठेवावं. 8. सूर्य उगवल्यानंतर उठणं. जे लोक सूर्य उगवल्यानंतर उठतात त्यांच्यावर लक्ष्मी माता रुसते. त्यामुळे लवकर उठून प्रभाते देवपूजा करावी. 9. सूर्यास्ताच्या वेळी जेवण. सूर्यास्ताच्या सुमारास म्हणजे 5:30 ते 7 या दरम्यान जेवण करणं टाळावं. यामुळे दारिद्र्यता येते. त्यामुळे जेवण 5:30 पूर्वी किंवा 7:30 नंतर करावं. 10. इतरांवर टीका करणे. जो व्यक्ती सतत इतरांवर टीका करतो, चुकीचं बोलतो, दुसऱ्यांवर चिडतो किंवा ओरडतो, त्याच्यावर लक्ष्मी माता नाराज होते. त्यामुळे दारिद्र्यता घरात येते. वैष्णव साहित्य सांगतं की दारिद्र्याचं मूळ कारण म्हणजे अलक्ष्मी. अलक्ष्मी ही लक्ष्मी देवीची जुळी बहीण आहे. जसं लक्ष्मी देवी सुख समृद्धी देवी आहे, तसं अलक्ष्मी ही दारिद्र्यता, दुर्भाग्य, दुःख आणि चारित्र्यहीनतेची प्रतीक आहे. आपण सगळे जाणतो की लक्ष्मी देवी समुद्रमंथनातून प्रगट झाल्या, पण बऱ्याच लोकांना हे माहीत नसेल की त्याचवेळी अलक्ष्मी देखील प्रगट झाली होती. लक्ष्मी देवी गोड पदार्थांशी संबंधित आहे, म्हणूनच त्यांच्या पूजन मिष्टान्नाने केलं जातं. तर अलक्ष्मी घराबाहेर ठेवण्यासाठी घराबाहेर लिंबू आणि मिरची टांगतात. लक्ष्मी देवी घरात प्रवेश करून मिठाई खातात, तर अलक्ष्मी लिंबू मिरची खाऊन बाहेरच निघून जातात. लक्ष्मी देवी स्वतः सांगतात, मी त्या घरात राहते जिथे स्वच्छता असते, देवपूजा होते, शांती असते, माणसं पवित्र आणि नीतिमान असतात. आणि मी त्या घरात जात नाही जिथे घाण असते, वाद असतो, गोडवा नाही, धर्मविरोधी कर्म केली जातात. घरातून दारिद्र्यता दूर कशी करावी? मानवी जीवनात रामायण वाचणं, श्रवण आणि पठण हे अत्यंत फलदायी मानलं जातं. ज्या घरात रामायण वाचलं जातं तिथून नकारात्मक ऊर्जा पळून जाते. दारिद्र्यता त्या घराचा उंबरठ्यापर्यंतही येत नाही. रामायणाचं वाचन जरूर करा. बुद्धी अज्ञान नष्ट करते, भक्तिभाव द्वेष नष्ट करतो, मौन कलह मिटतो आणि संतोष गरिबी घालवते. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहा, लाईक करा, शेअर करा. तसेच या व्यतिरिक्त अजून गुप्त कारण जी गरुड पुराणानुसार घरात दारिद्र्यता आणतात. 11. सूर्यास्तानंतर झाडू लावणं. गरुड पुराणात म्हटलं आहे की संध्याकाळच्या वेळी झाडू लावणं म्हणजे लक्ष्मीला घराबाहेर घालवणं. हे धननाशाचं लक्षण मानलं जातं. यामुळे लक्ष्मी दूर जाते आणि दारिद्र्यतेचा वास होतो. उपाय: सकाळच्या वेळी किंवा दुपारी झाडू लावा, संध्याकाळी चुकूनही नाही. 12. तोडलेली घडी म्हणजे घड्याळ किंवा फाटकी झोळी वापरणं. गरुड पुराणात स्पष्ट म्हटलं आहे की तुटलेल्या देवमूर्ती, बंद घड्याळ, फुटलेले आरसे, मृत व्यक्तींचे कपडे आणि जुन्या जळालेल्या वस्तू घरात ठेवणं हे दारिद्र्याला आमंत्रित करतं. उपाय: तुटलेल्या मूर्ती ताबडतोब विसर्जित कराव्या, बंद घड्याळ चालू कराव्या किंवा टाकून द्याव्या. आरसा फुटलेला असेल तर तो घरातून लगेच हटवावा. गरुड पुराणात म्हटलं आहे की जेव्हा व्यक्ती फाटकी पिशवी, झोळी, कपडे किंवा तुटकी वस्तू वापरतो तेव्हा तो अज्ञान व दारिद्र्याला आमंत्रित करतो, आकर्षित करतो. उपाय: कधीही तुटकी फाटकी वस्तू घरात ठेवू नका, विशेषतः फाटकी झोळी, चप्पल किंवा बुटे. 13. घरात तुटलेल्या मूर्ती किंवा फोटोचा संग्रह. तुटलेल्या देवमूर्ती, भंगलेले फोटो किंवा चित्र घरात ठेवणं म्हणजे दैवी शक्तींना दूर लोटणं. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट असून गरुड पुराणात या प्रकाराला अपवित्रता मानलं आहे. उपाय: तुटलेल्या मूर्ती किंवा फ्रेम्स पवित्र नदीत विसर्जित कराव्यात आणि देवघर स्वच्छ ठेवावं. 14. अन्नाची नासाडी. गरुड पुराणात सांगितलं की जे लोक अन्न वाया घालवतात, अन्नाचा अनादर करतात किंवा अन्न शिळं ठेवतात त्यांच्यावर अन्नलक्ष्मीचा कोप होतो. त्यामुळे अशा घरामध्ये उधारी, भांडणं आणि दारिद्र्य कायमच ठाम मांडून बसतं. अन्न म्हणजे अन्नदाता आणि त्याचं अपमान म्हणजे लक्ष्मीचा अपमान. म्हणून अन्नाशी नेहमी देवासारखं वागा. गरुड पुराणात म्हटलं आहे की अन्न हे अन्नपूर्णेचं रूप आहे. अन्न वाया घालवणं, अन्नाबद्दल अपमानित बोलणं, त्यामुळे लक्ष्मी रुसते. उपाय: प्रत्येक कणाचा आदर करा. अन्न वाया जाऊ देऊ नका. जेवताना शांत चित्ताने, कृतज्ञतेने जेवा. 15. सतत तक्रार करणं व नकारात्मक विचार करणं. गरुड पुराणानुसार सतत माझं काही होत नाही, नशीब खराब आहे, मी गरीबच राहणार अशा नकारात्मक वाक्यांनी स्वतःचं भाग्य नष्ट होतं. हे विचार दारिद्र्यतेला आमंत्रण देतात. उपाय: मी नेहमी धन्य आहे, माझं नशीब उजळेल, देव माझ्यावर कृपा करतोय अशा सकारात्मक वाक्यांचा उच्चार करा.
16. संध्याकाळात दीप न लावणे व मंत्र न म्हणणे. संध्याकाळी घरात दिवा न लावणं किंवा कुठल्याही धार्मिक ध्वनी न होणं हे घरात अंधकार व दारिद्र्याला बोलावणं असतं. उपाय: दररोज संध्याकाळी घरात एक दिवा नक्की लावा. ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय यासारखा मंत्र ऐका किंवा म्हणावा. 17. पाण्याची अपवित्रता. गरुड पुराणात सांगितलेले आहे की घरातील पाण्याचे भांडे किंवा जलकलश स्वच्छ नसेल, पाणी नेहमी सांडत असेल किंवा गळती होत असेल तर घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि लक्ष्मी घरातून निघून जाते. उपाय: पाण्याच्या घागऱ्या, फिल्टर आणि स्वयंपाकघरातील पाण्याचे भांडे स्वच्छ ठेवा. तांबे किंवा स्टीलमध्ये पाणी ठेवणं शुभ मानलं जातं. गरुड पुराणामध्ये स्त्री आणि पुरुषांच्या जीवनावर खोल प्रभाव टाकणारे काही विशेष नियम आणि उपाय सांगितलेले आहे, जे केल्यास दारिद्र्यतेपासून मुक्ती मिळते, लक्ष्मी कृपा होते आणि आयुष्यात समृद्धीचा मार्ग खुला होतो. हे उपाय अगदी व्यक्तिगत आचरण, दिनचर्या, शुद्धता आणि देवपूजेच्या नियमांशी संबंधित आहे. खाली मी स्त्रियांसाठी वेगळे उपाय आणि पुरुषांसाठी वेगळे उपाय दिले आहे. गरुड पुराणानुसार स्त्रियांसाठी विशेष 7 उपाय व नियम दारिद्र्यता निवारण्यासाठी. 1. मंगळसूत्र, बांगड्या व कुंकू नेहमी लावावं. गरुड पुराणानुसार सुहाग चिन्ह जपणारी स्त्री घरात लक्ष्मीचे आगमन करते, त्यामुळे घरात शांती आणि स्थिरता निर्माण होते. 2. संध्याकाळी दीप लावून लक्ष्मीपूजन करावं. स्त्रियांनी रोज संध्याकाळी घराच्या देवघरात दीप लावून ओम श्री महालक्ष्मी नमः जप करणं शुभ मानलं जातं. 3. स्वच्छता व संयमित भाषा. स्त्रीचं वर्तन, भाषा आणि घरातील स्वच्छता हीच लक्ष्मीचं स्थान ठरतं. अपवित्र भाषा, कुरकुर करणं हे दारिद्र्याचे लक्षण मानलं जातं. 4. केस कोरडे व विस्कटलेले ठेवू नये. गरुड पुराणात असं म्हटलं आहे की विस्कटलेले मळकट केस किंवा बेढब पोशाख लक्ष्मीला अपवित्र असतो. 5. भांडण, चुगली, दुसऱ्यांबद्दल अपशब्द टाळावेत. स्त्रियांनी खास करून कुटुंबात शांती टिकवण्यासाठी संयम पाळावा, अन्यथा घरात दारिद्र्यता आणि अशांती वाढते. 6. पतीचा आदर, त्याचा आरोग्यासाठी व्रत.
पतीचं आरोग्य आणि यश या स्त्रियांच्या सौख्याचा पाया मानला जातो. त्यामुळे व्रत, सण यामध्ये भक्तिभाव ठेवावा. 7. अन्न शिजवताना मंत्रजप, नामस्मरण. गरुड पुराणानुसार अन्न शुद्ध आणि पवित्र विचारांनी युक्त असायला हवं. स्त्री अन्न शिजवताना मंत्र जप म्हणणे आवश्यक आहे. ती म्हणेल तर ते घरात लक्ष्मीला आमंत्रण ठरतं. गरुड पुराणानुसार पुरुषांसाठी विशेष 7 उपाय व नियम आहेत दारिद्र्यता निवारण्यासाठी. 1. सकाळी लवकर उठणं. पुरुषांनी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून देवपूजा केली तर त्याचे विचार शुद्ध होतात आणि आयुष्यात धनलाभ होतो. 2. सदैव स्वच्छ वस्त्र घालणं. गरुड पुराणानुसार जो पुरुष मैला घाणेरडे कपडे घालतो त्याच्यावर लक्ष्मी रुसते आणि दारिद्र्यतेचा वास होतो. 3. आई वडिलांचा सन्मान आणि सेवा. जो पुरुष आपल्या पालकांची सेवा करतो त्याला देवकृपा प्राप्त होते. पालकांना दुखावणं हे दारिद्र्याचं कारण ठरतं. 4. दुसऱ्यांची निंदा न करणं. पुरुष जर सतत दुसऱ्यांवर टीका, अपशब्द बोलतो, दोष देतो तर तो स्वतःच्या आयुष्यात नकारात्मक ऊर्जा भरतो. 5. कामचुकारपणा व आळशीपणा टाळा. गरुड पुराण सांगतं, जो मेहनतीने काम करतो त्याच्याकडे धन व लक्ष्मी टिकते. आळशीपणा व दारिद्र्याचा भाऊ होऊ आहे. 6. संध्याकाळी घरी दिवा लावणं, मंत्र म्हणणं. पुरुषांनी देखील घरात संध्याकाळी दिवा लावणं, काही वेळा धर्मचिंतन करणं हे लक्ष्मीला प्रिय आहे. 7. पत्नीचा आदर व सहकार्य. गरुड पुराण सांगतं, जो पुरुष आपल्या पत्नीचा आदर करत नाही, तिला दुःखी करतो, त्याचं भाग्य रुसतं. शेवटी एक उपाय, दोघांनी मिळून घरात रामायण, भागवताचे पठण, संध्याकाळी दीप आणि सकारात्मक वातावरण ठेवावं. हे दारिद्र्यता निवारण्याचे सर्वोच्च उपाय आहेत. दारिद्र्यता दूर करण्याचा सर्वोच्च उपाय दोघांनी मिळून एकत्र साधना करणं. एक घर तिथे देव आहे पण ध्यान नाही, तिथे पैसा आहे पण समाधान नाही, आणि तिथे माणसं आहेत पण आत्मा हरवलेला आहे. आणि याचं कारण म्हणजे एकत्र साधनेचा अभाव. गरुड पुराण सांगतं, जेव्हा पती आणि पत्नी दोघं मिळून दररोज संध्याकाळी दीप लावून घरात रामायण, भागवत किंवा भगवद्गीतेचं वाचन करतात तेव्हा त्या घरातील वायुमंडळ पवित्र होतं. त्या पवित्रतेत लक्ष्मी स्वतः वास करते. हे वचन म्हणजे केवळ अध्यात्म नाही, हे एक ऊर्जात्मक प्रक्रिया आहे, जिथे शब्दांमधून कंपन निर्माण होतात, नकारात्मक शक्ती घर सोडतात आणि दारिद्र्यतेचा वास नष्ट होतो. घराबाहेर कितीही धावा, थकवा, त्रास, संघर्ष असो, पण संध्याकाळी एकत्र बसून एक मिनिट जरी रामानाम घेतलं तरीही त्या घराचं नशीब बदलू शकतं. तेव्हा दारिद्र्यतेला दोष देण्याआधी फक्त 10 मिनिटे एकत्र बसा, हातात ग्रंथ घ्या आणि त्या शब्दांचा दिवा तुमच्या घरात उजळा. लक्ष्मी स्वतः येईल आणि दारिद्र्यता कायमची निघून जाईल. मृत्यूचं भय आणि दारिद्र्यतेचा संबंध. गरुड पुराण सांगतं की जे घर मृत व्यक्तींच्या फोटोने, कपड्यांनी किंवा आठवणीने भरलेलं असतं, तिथे मृत आत्म्यांचा प्रभाव वाढतो. त्यामुळे कष्ट असूनही यश नाही, पैसा असूनही समाधान नाही आणि शरीर असूनही थकवा जाणवतो. उपाय: मृत व्यक्तीचा फोटो घरात पूजास्थळी न ठेवता स्मरणस्थळी ठेवावा. त्यांच्यासाठी नियमित दीपदान, गीतेचं पठण करावं. मृतांचं भय आणि दरिद्रतेचा संबंध. गरुड पुराण सांगतं की जे घर मृत व्यक्तींचा फोटोने, कपड्यांनी किंवा आठवणींनी भरलेलं असतं, तिथे आत्म्याचा प्रभाव वाढतो. त्यामुळे कष्ट असूनही यश नाही, पैसा असूनही समाधान नाही आणि शरीर असूनही थकवा जाणवतो. उपाय: मृत व्यक्तींचा फोटो घरात पूजास्थळी न ठेवता स्मरणस्थळी ठेवावा. त्यांच्यासाठी नियमित दीपदान, गीतेचं पठण करावं. जर हा छोटासा व्हिडिओ तुमच्या अंतःकरणाला भावला असेल, तुम्हाला योग्य वाटला असेल तर कृपया लाईक जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करून आमच्यासोबत आध्यात्मिक प्रवासात सहभागी व्हा आणि कमेंट बॉक्समध्ये प्रेमाने लिहा, श्री वासुदेवाय नमः, श्री विष्णुवे नमः. कारण हे शब्द तुमच्या घरात सौख्य, समृद्धी आणि शांतीचं द्वार उघडतील. श्री स्वामी समर्थ.